पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या असतानाच राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येत आहेत का अशा चर्चा जोर धरू लागल्या असतानाच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी गेल्या तीन ते चार दिवसांपासून एक हट्टी भूमिका जाहीर केलेली आणि ती हट्टी भूमिका म्हणजे की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर मी पक्षात राहणार नाही. आजही त्यांची तीच भूमिका आहे का जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत Prashant Jagtap आहेत. काय नेमकी भूमिका आहे? कारण निवडणुकांना जरी अजून तारखा जाहीर व्हायच्या असतील तरी सुद्धा अनेक वेळा तुम्ही माध्यमांसमोर जेव्हा येताय तेव्हा या भूमिकेवर तुम्ही अगदी ठामपणे आहात.
एक तर ही कुठल्या प्रकारची हट्टी भूमिका नाही, ती असली तर पुरोगामी चळवळीची, या शहरातल्या सुसंस्कृत राजकारणाची ती माझी भूमिका आहे. एक मुळात विषय असा आहे की या राज्यामध्ये आम्ही Maha Vikas Aghadi म्हणून लोकसभा लढवली, विधानसभा लढवली, त्यानंतर महानगरपालिकेच्या पर्यंत म्हणजे आता निवडणुका इकडे दीड महिन्यात संपून जाणार आहेत, तोपर्यंत आम्ही महाविकास आघाडीचं अत्यंत चांगलं वातावरण इथं ठेवलं. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांमधील सर्वोत्तम शहर युनिट म्हणून पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं युनिट आम्ही बळकट केलं. हे माझ्यामुळे नाही झालं, पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी हे ठेवलं. असं असताना उद्या Maha Vikas Aghadi म्हणून आपण लढलो तर खूप चांगलं राज्यातला सर्वोत्तम आकडा शरदचंद्रजी पवार पक्षाचा इथे येऊ शकतो. हा माझा अभ्यास असताना या ठिकाणी एक दोन प्रभागातले काही सहकाऱ्यांना, एकोणचाळीस एक्केचाळीस प्रभागातले दोन प्रभाग असे आहेत की त्या दोन सहकाऱ्यांना असं वाटतं की त्या घड्याळवाल्यांबरोबर आघाडी केली पाहिजे. त्याच्यासाठी पक्ष एकूणच चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न केला जातोय. सन्मान्य अजितदादांबरोबर माझी म्हणजे चोवीस वर्ष त्यांच्या हाताखाली कामकाज केले, त्यांनी मला कधी शिवीगाळ केली नाही, धमकी दिली नाही, कुठला अपमान केला नाही, किंवा माझ्या वेगळे वेगवेगळे मला पद देताना त्यांचाच त्या ठिकाणी निश्चित सहभाग होता. असं असताना त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं शत्रुत्व नाही, दुश्मन नाही, पण पवार साहेबांच्या प्रेमापोटी श्रद्धेपोटी मी इथं थांबलो. दोन जुलै दोन हजार तेवीसला असा दिवस आला की ज्या दिवशी साहेब का दादा ही चॉईस करत असताना पुरोगामी विचाराचा आधारस्तंभ या शतकातला सर्वोत्तम नेता आणि त्या मतावर मी ठाम आहे, त्यांना सोडून जायचं नाही म्हणून इथं थांबलो. एक युनिट चांगलं उभं केलं आणि आज हे दो दोन प्रभागांच्या ऍडजस्टमेंटसाठी, दोन दोन लोकांना निवडून येण्याच्यासाठी हा सगळा अट्टहास उभं केल्यानंतर आज शहरचं युनिट संपतंय. कारण की दादांच्यावर आघाडी करताना महाविकास आघाडीचा अंत महाराष्ट्रातला या शहरात त्या अंताला सुरुवात होती. दुसरा भाग असा आहे की या सगळ्या सिस्टीममध्ये जे सामान्य कार्यकर्ते ज्यांना आज तिकीट आम्ही काय देऊ शकतो, त्यांना आर्थिक लाभ नाही देऊ शकत, किमान तिकीट देऊ शकतो, निवडून द्यायची त्याची क्षमता असणाऱ्यांना देतोय, त्यांना कायमस्वरूपी त्यांची राजकीय कारकीर्द संपतीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी थांबलं पाहिजे.
तुम्ही जर असं म्हणताय की शरद पवारांच्या आदरापोटी आणि त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही त्यांची साथ दिलीत, पण उद्या जर शरद पवारांचाच एक मोठा वर्ग राष्ट्रवादीतला जर अजित पवारांशी युती करायला तयार असेल, पण मग त्या वेळेला तुम्ही का माघार घेता?
आणि मला मी म्हणून ते सांगितलं, एकतर असा निर्णय होताना मी कुठली आदळआपट करत नाहीये. माझं स्पष्ट मत आहे की थोडी कर्टसी डिग्निटीज बाळगणारा मी कार्यकर्ता आहे. चार पाच दिवस हा सगळा धुमाकूळ चाललाय. मी पवार साहेबांना, सुप्रियाताईंना कुठल्या प्रकारे कॉन्टॅक्ट केलं नाही, मेसेज किंवा व्हॉट्सअप चॅट सुद्धा केलेलं नाही, कारण की मला माहिती आहे की आज पवार कुटुंबातलं एक लग्न आहे, माननीय युगेंद्र दादांचं लग्न आहे. पाच तारखेला सन्माननीय अजितदादांचे चिरंजीव जयदादांचं लग्न आहे. पवार कुटुंबात एक आनंदाचं वातावरण आहे. त्या काळात आपण मेसेज करून आणि आम्ही असंच करू तसंच करू अशा प्रकारे सांगणं म्हणजे चुकीचा प्रकार आहे. सहा तारखेला पवार साहेबांना आणि सुप्रियाताईंना मी भेटून हा सगळा तक्ता ठेवणार आहे. त्याचबरोबर माझं स्पष्ट मत असणार आहे की साहेब, ताई, हे आपण असं केलं तर ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष इथला हे युनिट राज्यातलं सर्वोत्तम होत आहे आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला जर निर्णय घ्यायचा तर तुम्ही घ्या, माझी नाराजी नाही. फक्त ज्या माझ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या म्हणजे पार्टीच्या आठही मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचा बळी देत असताना मी मूक साक्षीदार होणे म्हणून मला बाहेर पडण्याची परवानगी दे, एवढंच माझं म्हणणं आहे.
तुम्ही असं म्हणताय की सहा तारखेला तुम्ही त्यांच्यासमोर तक्ता ठेवाल, हे इतकं सोपं आहे की त्यांच्यासमोर जाऊन तुम्ही तक्ता ठेवणं आणि थेटपणे म्हणणं की मी राजकारणातनं थांबतो किंवा राजकारणातनं विश्रांती घेतो? ज्या प्रशांत जगतापांनी पुणे शहरात तब्बल एकशे वीस पेक्षा जास्त आंदोलनं केली आहे, म्हणजे आम्ही तर पाहिलेली एकशे वीस आहेत, त्याच्या आधीपासून तुम्ही करत असाल, दोनशेच्या वरचा आकडा आहे.
दोनशे सत्तावीस.
हे इतकं सोपं आहे तुम्हाला असं वाटतं?
पवार साहेबांच्यावर बोलणं सोपं नाही, पण पवार साहेबां एवढा समजून घेणारा नेता दुसरा कोणी नाही. पवार साहेब निश्चित माझी भूमिका पहिली समजून घेतील. पक्षाचं काही जरी ठरलं असेल तरी माझं शांतपणाने नक्की ऐकून घेतील. त्या संदर्भात होणार नसेल तर स्पष्ट तोंडावर सांगतील आणि जर दोन पक्षाची आघाडी अगोदर ठरलीच असेल तर मला क्लिअर, मला कुठल्या प्रकारची माहिती न लपवता डायरेक्ट सांगतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं ते आद्य कर्तव्य आहे की माझा माझ्या भूमिकेमागं पक्षाचं हित कसं आहे हे मी त्यांना सांगणे. त्याच्या पलीकडं आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई यांना कुठल्या प्रकारे भावनात्मक न करता त्यांना त्या निर्णयापासून न रोखता, म्हणजे निर्णय जर ठरला असेल,
त्यांना जरी तुम्ही भावनात्मक केलं नाही तरी तुम्ही कुठेतरी भावनात्मक होणार नाहीत का? कारण ज्या वेळेला राष्ट्रवादी फुटली तेव्हा तुम्ही असे एकमेव त्यावेळेला पुण्यातले एक केडर होतं तुमचं की स्वतः ज्या वेळेला Sharad Pawar असतील, Supriya Sule असतील, जयंत पाटील असतील, त्यांना ही एक भावनिक साथ तुम्ही तेव्हा तेव्हा देखील घातली होती, पुणेकरांना देखील घातली होती की आपण एकत्र राहूया, आपण पवारांसोबत राहूया. एक तेव्हा भावनिक साथ घेतलेली, आज ते सगळं डोळ्यासमोर आठवणार नाही का?
प्रचंड भावना आहे. तसं कारण आहे की या सगळ्या प्रवासात इतके सरकमटेन्सेस आलेले आहेत की त्याच्यामध्ये प्रलोभन असेल, इशारा असेल, धमकी असेल, ह्या सगळ्या गोष्टीला नाकारून जुगारून साहेबांबरोबर आम्ही राहिलो. काय आर्थिक खस्ता खाल्ल्या हा पार्ट तर आणखी वेगळा आहे, कुटुंबाकडे काय दुर्लक्ष झालं हा पार्ट वेगळा आहे, पण त्याच्या पलीकडं कार्यकर्त्यांना जे जोडण्याचं काम केलं, कार्यकर्त्यांना विश्वास दिला, काळजी करू नका साहेब आहेत, काळजी करू नका साहेब आहेत. आणि मग मला असं वाटतं की Prashant Jagtap एखाद्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकतो का नाही देऊ शकतो? Prashant Jagtap बदनाम झालेला नक्की चालेल, काय अडचण नाही. पण पवार साहेबांच्या पक्षाने एखाद्या कार्यकर्त्याचा हिरमोड केला, अशा प्रकारे शेकडो कार्यकर्त्यांचा हिरमोड केला, असं चुकीचं वातावरण जाऊ नये. आणि ते वातावरण होत असताना आपण त्या त्याचे मूक साक्षीदार होऊ नये. त्याच्याकरता आपण, मी पुन्हा एकदा सांगतो, ज्या दिवशी असा निर्णय होईल आणि अधिकृतपणे दोन राष्ट्रवादी एकत्रित लढतात असं जाहीर होईल, त्या दिवशी मी माझा अध्यक्षपदाचा आणि सदस्यपदाचा राजीनामा दिलेला असेल. मी कुठल्याही प्रकारची चुकीची, टोकाची किंवा वाईट भूमिका किंवा कुणाला नाव न ठेवता मी या सगळ्यातून बाजूला होणं पसंत करेल. काही काळाकरता ती विश्रांती असेल, तो एक प्रकारचा स्वल्पविराम अल्पविराम असेल, पण पूर्णविराम नक्की नसेल.
हे आत्ता जरी बोलणं तेवढं सोपं असलं की पूर्णविराम नसेल, स्वल्पविराम नसेल, तरी बोलताना काहीसं गैवरून जाताना मन जड अंतःकरणाने तुम्ही बोलताय. ज्या पार्टीने तुम्हाला आमदारकीसाठी जे तिकीट उभं दिलं होतं, ज्या पार्टीने तुम्हाला जेव्हा संपूर्ण शहराला गरज होती आणि त्यासोबतच तुम्ही एक गट म्हणून, एक मोठी पार्टी म्हणून जेव्हा आंदोलनाला रस्त्यावर उचललेत उतरलात, केसेस तुम्ही तुमच्या अंगावर घेतलेले आहेत, हे सगळं करताना या सगळ्या गोष्टी समोर आठवून तेवढं वाटत नाही तुम्हाला?
असं आहे की आमच्यासाठी पवार साहेब सबकुच आहे, काल आज आणि उद्या सुद्धा. मी या सिस्टीममध्ये मे बी नसेल, मला खात्री आहे. मला ज्या पद्धतीने चार पाच दिवस काय चाललंय त्यानुसार मी नसेल या सिस्टीममध्ये. साहेब इथं राहतील. Thank you.
आपण बघू शकतोय की साहेब मनात राहतील असं गैवरलेले शब्द जे आहेत ते प्रशांत जगतापचे आहेत आणि यापुढे जो निर्णय घेईल तो कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता घेणार आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने भावनात्मक साथ जी मी आहे ती देखील कोणालाही घालणार नाही. कुठेतरी राजकीय राजकारणातनं स्वल्पविराम घेईल आणि पुन्हा एकदा नव्याने उतरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.